संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
नमस्कार, आपण पाहताय संघर्ष FAST न्यूज. वळूया एका महत्त्वाच्या बातमीकडे. शहापूर तालुक्यातील जी एम जाधव अर्थात नूतन विद्यालयाचे क्रीडा स्पर्धेत सुयश. पाहूया याविषयी सविस्तर वृत्त. बिर्ला कॉलेज कल्याण येथे संपन्न झालेल्या मुंबई विभागीय शालेय आट्यापाट्या क्रीडा स्पर्धेत शहापूर तालुक्यातील जी एम जाधव विद्यालय आसनगाव या शाळेतील चौदा वयोगटाखालील मुलांच्या संघाने ठाणे जिल्हा ग्रामीण संघाचे प्रतिनिधित्व करताना अंतिम सामन्यात रायगड संघाचा पराभव करत एक हाती विजय मिळवत पुढील महिन्यात होणाऱ्या राज्यस्तरीय आट्यापाट्या स्पर्धेसाठी पात्र झाला आहे. या मुंबई विभागीय आट्यापाट्या स्पर्धेत जी एम जाधव विद्यालय आसनगाव संघाने ठाणे महानगरपालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि रायगड या संघांविरुद्ध एकतर्फी विजय मिळवत हे सुयश मिळवले आहे. शाळेच्या या यशामुळे सर्व स्तरातून खेळाडूंचे आणि शाळेचे विशेष कौतुक होत आहे. या खेळाडूंना संघांचे प्रशिक्षक अविनाश चंदे सर, अनिल भोईर सर यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावे म्हणून शाळेच्या मुख्याध्यापिका नम्रता जाधव मॅडम आणि संस्थेचे सचिव सुनील जाधव सर तसेच ठाणे जिल्हा आट्यापाट्या क्रीडा असोसिएशनचे संजय काळे सर, संजय पवार सर, पद्माकर फरडे सर आणि एजाज तडवी सर यांचे विशेष सहकार्य लाभले. जी एम जाधव विद्यालयाने क्रीडा स्पर्धेत मिळवलेल्या या यशाबद्दल त्यांचे तालुक्यातून व सर्व स्तरातून विशेष कौतुक होत आहे. Bureau report, Sangharsh fast news, Ankush Bhoir, Shahapur. अशाच ताज्या घडामोडींसाठी व नवीन नवीन अपडेटसाठी पाहत रहा संघर्ष FAST न्यूज.
मैदान क्रमांक दोन वर यायचंय.
जा तिकडे.
आपल्याला वारंवार पुकार देऊनही आपण मैदानावर उपस्थित नाही.
छान मॅच मस्त खेळलेत मुलं. आता आशा वाटू लागले.
महाराज की जय, भवानी.